श्रावण महिन्यामधल्या गुरुवारी तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हे एक फळ अर्पण करायचं आहे. हे एक फळ भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं अतिशय अत्यंत प्रिय असं फळ आहे. हे फळ जर तुम्ही माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांना अर्पण केलं तर या उपायामुळे तुमची गरिबी, दारिद्र्य, जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी, संकट चाललेले आहे तर ते शंभर टक्के दूर जातील. अतिशय प्रभावी आणि खूप पॉवरफुल असा हा उपाय आहे. बघा, श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. त्यातल्या त्यात बघा सोमवार, शनिवार, गुरुवार हे दिवस तर अतिशय महत्त्वाचे आहे. तर त्यामुळे श्रावणासारख्या शुभ महिन्यामध्ये आपल्याला शुभ दिवशी काही जर आपण छोटे छोटे उपाय केले तर त्याचा आपल्याला येणाऱ्या पुढच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावरच अशी वेळ का येते. आणि हा जर उपाय तुम्ही हे बघा श्रावणातल्या गुरुवारी करा किंवा श्रावणातल्या शुक्रवारी करा किंवा श्रावणातल्या मंगळवारी करा, कारण हे तिघं दिवस आपण माता लक्ष्मीचे दिवस मानत असतो. जमल्यास गुरुवारी केलं तर अतिउत्तम. काही कारणाने तुम्हाला गुरुवारी जमलं नाही तर शुक्रवारी करा किंवा मंगळवारी करा. पण हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यामध्ये धनधान्याची कधीही कमी राहणार नाही. या उपायामुळे तुमच्या आयुष्यातली गरिबी जी आहे तर ती दूर होते. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे शक्यतो. आणि समजा तुम्ही वर्किंग आहात, जमत नाही तर सकाळी केला तरी चालेल, पण संध्याकाळी तुम्हाला वेळ असेल तर शक्यतो आठ ते नऊच्या आधी, जास्तीत जास्त फार तर फार नऊ वाजेच्या आधी तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. दुसरी गोष्ट, हा उपाय पुरुष स्त्री कोणीही करू शकतं. तर तुम्हाला कुठलं फळ अर्पण करायचं आहे? माता लक्ष्मीला तुम्हाला आवळ्याचं फळ, आवळा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. जवळपास आवळ्याचं झाड असेल तर त्याची पूजासुद्धा करायची आहे. कसं करायचं आहे ते मी सांगते. प्रत्येकाच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी कि किंवा भगवान विष्णू यांचा फोटो किंवा मूर्ती असते. नसेल तर आवर्जून माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांचा सोबत किंवा सेपरेट जरी असेल फोटो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये पाच रुपयाचा का होईना फोटो, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो आपल्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. माझ्या देवघरामध्ये माता लक्ष्मी यांची मूर्ती आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचा जी जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंधाचा तुम्ही टिळा लावा किंवा हळद कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, पांढरं फूल अर्पण करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्तीने ओवाळायचं आहे. यानंतर त्यांना नैवेद्य, पांढऱ्या नैवेद्य आपण शक्यतो माता लक्ष्मींना अर्पण करत असतो, तर तुम्ही दूध साखरेचा किंवा खिरेचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. सोबत तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणत म्हणा म्हणायचं आहे किंवा तुम्ही कुलदेवीचं स्मरण करा. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा कुलदेवीचं स्मरण करा. जो कुठला माता लक्ष्मीचा तुम्हाला मंत्र येत असेल तर तो तुम्ही सोप्यात सोपा मंत्रसुद्धा म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला आवळा अर्पण करायचा आहे. बघा, आवळा एक एक आवळा तुम्ही आणला तरी सुद्धा चालेल. माता लक्ष्मीसमोर तो आवळा ठेवायचा आहे, त्याला तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण करा, त्यावर एक पळी पाणी टाका, नमस्कार करायचा आहे आणि आपण जसं नैवेद्य अर्पण करतो त्याप्रमाणे तुम्हाला अशी हाताची मुद्रा करून आवळ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
असा हा अगदी सोपा उपाय आहे. आता आवळा का अर्पण करायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पू-, पूजेमध्ये आवळ्याची, आवळ्याच्या वृक्षाची परंपरा, पूजा करण्याची परंपरा खूप प्राचीन काळापासून आहे. भगवान विष्णूंच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला होता, ज्यापासून आवळा या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला आणि त्याच्या मुळामध्ये विष्णूंचा वास आहे, त्याच्या वरती, आवळ्याच्या वरती ब्रह्मांचा वास आहे, खोडामध्ये रुद्राचा वास आहे, फांद्यांमध्ये ऋषींचा वास आहे, त्यानंतर पानांमध्ये, आवळ्याच्या पानांमध्ये देवांचा वास आहे, आवळ्याच्या डहाळींमध्ये वसूंचा वास आहे, आवळ्याच्या फुलांमध्ये मरुदगणाचा वास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळामध्ये, आवळ्याच्या फळामध्ये प्रजापती यांचा वास आहे. त्यामुळे अशा या भव्य दिव्य आवळा जो आहे, आवळ्याचं वृक्ष जे आहे, तर आवळा हा भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. म्हणून आवळ्या संबंधित काही जर तुम्ही भगवान विष्णूंच्या समर्पित काही उपाय केले तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर बघा, असा हा उपाय आहे, अतिशय प्रभावी आहे, खूप छोटा उपाय आहे. आवळा फक्त आपल्याला देवघरातल्या माता लक्ष्मीला सांगितल्याप्रमाणे अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांचा फोटो असेल, मूर्ती असेल तरी पण चालेल. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे या आवळ्याचं करायचं काय, तर दुसऱ्या दिवशी हा आवळा आपल्या घरातले सगळेजण प्रसाद म्हणून खाऊ शकतात, एवढंच करायचं आहे. तर बघा, तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, तुमच्या जीवनामध्ये आनंद येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आवळा हा माता लक्ष्मी यांना, भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. श्रावणासारखा पवित्र महिना चाललेला आहे, तर त्यामुळे यातला प्रत्येक दिवस अतिशय शुभ आहे आणि श्रावण महिना असल्यामुळे त्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व अजून वाढतं. म्हणून या दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा आपल्याला दुपटी तिपटीने फळ मिळत असतं. म्हणून न चुकता न विसरता श्रावणातल्या कोणत्याही गुरुवारी किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करा, शंभर टक्के तुमच्या आर्थिक अडचणी सगळ्या दूर होतील. तर हा एक महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.